सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा बस स्थानकात दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेबाराच्या सुमारास सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील किल्ले मच्छिंद्रगड येथील जयश्री उदय जगताप, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार किल्ले मच्छिंद्रगड ही महिला विटा बस स्थानकामधून एस टी बसने जात असताना जयश्री जगताप या महिलेचे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने व मोबाईल हातोहात लंपास केला. त्यानंतर भयभीत झालेल्या जगताप यांनी विटा पोलीस ठाण्यात धाव घेतली व सदर सर्व घडलेला प्रकार विटा पोलिसांना सांगितला. यानंतर सदर सोने, मोबाईल चोरीला गेल्याची फिर्याद जयश्री जगताप यांनी विटा पोलीस ठाण्यात दिली आहे. फिर्यादीवरून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या आदेशानुसार, विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशानुसार विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सदर या चोरीचा गुन्ह्याचा छडा लावण्याचा आदेश विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाला दिला. यावेळी विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार संभाजी सोनवणे, अमोल कराळे हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली. सदर विटा बस स्थानकातून महिलेचे दागिने व मोबाईल लंपास करणाऱ्या महिला असल्याचं माहिती आहे. सदर या पथकास नाव सह समजून आलं. यावेळी विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर या चोरीचा छडा लक्षात घेता सदर चोरीचा गुन्हा उघडकीस करण्यासाठी संशयित चमेली दौलुशा पवार राहणार आटपाडी व प्रिया रवींद्र काळे राहणार हजापूर, तालुका मंगळवेढा यांनी केली असल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी सदर या पोलीस पथकाने या दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन कौशल्यपूर्व तपा विश्वासात घेऊन त्यांच्याकडे या संदर्भात विचारपूस केल्यानंतर सुरुवातीला या दोनही महिलांनी सदर पोलीस पथकांना उडवाउडवीची उत्तरं दिली. यावेळी विटा पोलीस ठाण्यात त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन विचारलं असता त्यांनी हा गुन्हा आम्ही केला असल्याचं पोलिसांसमोर कबूल केला. सदर त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल हस्तगत करत विटा पोलीस पथकाने जवळपास एक लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल विटा पोलिसांनी जप्त केला. सदर ही दमदार कामगिरी विटा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सह पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, रुपाली बोंबडे मॅडम, विटा पोलीस ठाणे व अंमलदार अमोल कराळे, अमोल पाटील, महेश संकपाळ, भारती भाट, करण परदेशी, किरण खाडे, हेमंत तांबेवाग, संभाजी सोनवणे, भाग्यश्री नागरे, उत्तम माळी, अक्षय जगदाळे, महेश देशमुख, कॅप्टन गुंडेवाडे व विजय पाटणकर, सायबर पोलीस ठाणे सांगली या टीमने ही दमदार कामगिरी केली.